सु सोमकांताची कथा पुढे सांगू लागले सुधर्मा राणीचे हे बोलणे ऐकून च्यवण फार दुखी झाला काहीच प्रत्युत्तर न करता च्यवणाने आपला कलश भरून घेतला आणि तो घेऊन आश्रमातील आपल्या पित्यासमोर ठेवून खाली मान घालून उभा राहिला त्याच्या खिन्नपणाचे कारण भुरुंगृषीने त्याला विचारले शवणाने सोमकांत राजाची सगळी हकीकत भृगूला सांगितली ते ऐकून भृगुने त्याला सांगितले त्या सर्वांना आश्रमात घेऊन ये पित्याची आज्ञा होताच ज्यवण पुन्हा त्या सरोवरापशी आला तोपर्यंत कंदमुळे फळे आणायला गेलेले प्रधानही परतले होते भ्रुपुत्राने सुधर्मेला म्हटले हे राज्य स्त्रिये माझ्या पिताजींनी तुम्हा सर्वांना आमच्या आश्रमात घेऊन येण्याची मला आज्ञा केलेली आहे तरी आपण आमच्या आश्रमात चालावे हे बोलणे ऐकून सुधर्मा अतिशय आनंदित झाली नवीन चैतन्याचा आपला देहात संचार झालेला आहे असेच तिला वाटले आपला पती व दोन प्रधान यासह ती पतीप्रता राणी चनवना चेन, भृग ऋषीच्या आश्रमात गेली गणपती व कार्तिक स्वामी ते दोन अमात्य पुढे चालले आहेत त्याच्या चा पुढे बृहस्पतीप्रमाणे च्यवन जात आहे व शंकर पार्वतीप्रमाणे ती राजा राणी कैलास पर्वतावर जणू काही गमन करीत आहेत अशा प्रकारे ती मंडळी ऋषींच्या आश्रमात घेऊन पोहोचली आश्रमात सर्वत्र वेद घोष कानावर येत होता नानावेद पशु आपले असलेले विसरून प्रेमाने त्या आश्रमात एकत्र हिरता फिरताना दिसत होते ते ते वारा सुशीतल होता सूर्याच्या उन्हाचा त्रास जराही होत नव्हता त्या आश्रमात भूहु ऋषी व्याघ्र शर्मावर बसले होते त्यांना पाहताच सर्वांनी नम्रतेने त्यांना ते नमस्कार केला नंतर सोमकांताने हात जोडून नम्रपणाने भृगु ऋषींना म्हटले महर्षे आपल्या दर्शनाने माझा जन्म धन्य झाला पूर्वजन्मीचे भाग्य आज उदयाला आले म्हणूनच आपले हे परमपवित्र चरण मला दिसले खरोखर माझ्या पूर्वजांची पुण्याई थोर हे निसंशय महाराज मी आजवर न्यायमार्गाने प्रजापालन केले उभय आयुष्यात मी कधीही जाणून वा अजणता पापकर्म केलेला नाही तरी माझ्या शरीराला ही दुर्धर व भयंकर व्याधी लागलेली आहे व्याधी निरसनार्थ मी पुष्कळ उपाय केले परंतु ते सर्व निष्फळ ठरले महाराज आपल्या पुन्हा येईने या परिसरात पशु पक्षी आपले निसर्गता असलेले वैर विसरून गुन्हे गोविंदाने एकत्र नांदताना पाहून मला आपल्याविषयी मोठा विश्वास उत्पन्न झाला आहे माझ्यासाठी आपणच जर काही उपाय योजला तरच ही व्याधी नष्ट होईल अशी श्रद्धा माझ्या अंतकरणात निर्माण झालेली आहे म्हणून मी आपणास शरण आलो आहे तरी आपण माझे रक्षण करा मला व्याधीपासून मुक्त करा सोमकांत राजाची ती प्रार्थना ऐकून ऋषी म्हणाले राजा तू काळजी करू नकोस आजपर्यंत माझ्या या आश्रमात आलेल्यांची दुखातून व संकटातून मुक्तता झालेली झाली नाही असे कधी घडले नाही मी तुझ्या दुखण्यावर तुला उपाय सांगेन तुझ्या पूर्वजन्मातील पापामुळेच राजा तुला हे दुःख भोगावे लागत आहे ते पाप कोणते तेही मी तुला सांगेन परंतु प्रथम आपण भोजन करून घ्या अरण्यातून प्रवास केल्यामुळे तुम्ही सर्वजण फार श्रमला आहात व बुकेने तुमचे चेहरे सुकून गेले आहे मृगु ऋषींच्या या बोलण्याने सर्वांनाच फार समाधान झाले नंतर भृगु ऋषींनी सर्वांना अभ्यंग स्नान करून उंची वस्त्रालंकार अर्पण केले व उत्कृष्ट भोजन दिले भोजनोत्तर ऋषींनी विश्रांती घेतली ऋषींच्या आश्वासनामुळे राजाची चिंता दूर पळून गेली होती म्हणून राजाला त्या आश्रमात जशी शांत निरामय झोप लागली तशी झोप त्याला आपल्या राजवाड्यातही कधी लागलेली नव्हती